नमस्कार गावाला, मी Retired Chakarmani बोलतोय. आज मी एक नवीन प्रकल्प चालू करतोय, तो म्हणजे गांडूळ खत निर्मिती. त्याच्यासाठी सुरुवातीपासूनच दाखवणार व्हिडिओ. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ही अशी जागा निवडलेली आहे. ही जागा साधारण सावटान जरा हा सावटान हवी हा त्याका. ही जागा आता आम्ही निवडलेली हा. खाली कातळ असल्यामुळे गरमी होईल म्हणून खाली माती टाकून घेतोय बघा. हे आम्हाला मदत करणारे आमचे दीपक यादव असत, त्यांच्यासोबत मी सुद्धा थोडा काम करतोय मध्ये व्हिडिओ थांबून. आणि हे आता माती टाकूचं काम करतो. खाली मातीचं थर टाकून झाल्यानंतर पुढचा काय प्रोसेस आता तुमका मी दाखवतोय. नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani बोलतोय. आज तुमका मी छोटेखानी गांडूळ खताचो जो बेड तयार केला आहे आणि ता आता खत तयार झालेला जसा, तर तुमका आता मी ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. जर ह्या सगळा माझा कामगत तुमका आवडली तर मात्र लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढी मेहनत घेतलेली असं. ओके, तर तुमका आता दाखवतोय. ह्यो मी महिनाभरापूर्वी एक बेड तयार केलं होतं आणि तो बेड आता जवळजवळ तयारच झालेला आहे बघा. आता यावर सुकला, चार पाच दिवस पाणी बंद करूचा असता म्हणून वरचं सगळं छान सुकान गेला. गांडूळ आपले खाली पळालेले असत, त्यांका आता वर काय गावत नाही, बारीक केले नाही तिने. हे बघा, तर आता ह्या काढून झाल्यावर परत पाणी लावून खालचं थर त्यांका आता ते खाली गेलेत ना, परत शेण तयार करणार ते गांडूळ खत. आता हे मी वरचं वरचं काढून घेतोय आणि ही चाळणी बनवली आहे बघा गाळ्याची. ही आता बनवून रेडी केलेली आहे. ह्याच्यावर मी आता दाखवते तुमका. हे आता एक घेऊन येते तयार केलेला गांडूळ आणि खत. हे आता मी ह्याच्यावर टाकणार आणि ह्या का तयार होणार माझं गांडूळ खत. हे बघा, हे आता जाड जाड खाली येणार आणि सगळं बारीक सगळं हे चाळून असं जाड जाड पुढे येणार. त्यानंतर मी परत टाकणार. हे बघा, माझं मोठं काही प्रकल्प नाही हा, तरी पण छोटेखानी हा पण तो चांगलो हा, मी त्याच्यात सॅटिस्फाय आहे. बघा तुम्ही आवडलं तर मात्र काहीतरी भरभरून द्यावा माका लाईक बी. आता मी एकटोच आहे माणूस, त्याच्यामुळे थोडं वेळ लागतो. नंतर पुढे दाखवते किती खत काढले, किती काय झालं आता. ओके, ह्या ना.
घेतलंय मी. काय हा चाळण लहान असली आणि माणूस एकटो असल्यामुळे ना काम सुद्धा थोडा थोडा. आता एक गोणी मी भरतोय बारीकशी, बघूया. हे असं मस्त आहे बघा, किती सुंदर हा की नाही. चुकान कोण किचनमध्ये ठेवल्यान थोडासा नेऊन तर चाय पावडर म्हणून टाकतील बघा, सांभाळून आपण ना. असा बारीक एकदम हा बघा, माका दिले आवडता. ह्या स्वतःसाठीच बनवलेलं आहे, विकूसाठी मोठं प्रोजेक्ट करूचा. त्याचा आर्थिक जास्त लागणार बळ, त्याच्यामुळे छोटेखानी आपला आपला पोटापुरता पण छान झाला. काही असू दे, पहिलाच प्रयत्न एकदम मस्तपैकी. हे आता थोडा भरणार, तुझा काय तकार हे एक गुणी परत लावणार चाळण, परत भरणार. असा हा तो पहिलो लॉट संपेपर्यंत करायचा. पहिलो लॉट संपलो की दुसरो नंतरचो लॉट, असा दोन लॉटमध्ये संपूचा. आता एका लॉटमध्ये येत नाही एकदम, दोन लॉट लागतो. ते आता गांडूळ सगळे खाली गेलेले होत, खालचा शान बारीक करूक, वरचा केल्याने जवळजवळ पस्तीस चाळीस दिवसात. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ओके.